मुंबई कुलाबा येथील डॉकयार्ड नौदलातील कार्यरत जवान काही दिवसांपासून रहस्यमयरित्या बेपत्ता झाला होता. या जवानाचे नाव सुरजसिंग चव्हाण असे असून सदर जवानाचा फोन लोकेशन हे कर्जत तालुक्यातील भिवपुरी या ठिकाणचे दिसून येत होते. या बेपत्ता जवानाचा शोध हा नातेवाईकांसह नौदल व नेरळ पोलिसांच्या पथकांनी शर्थीचे प्रयत्न करून संपूर्ण जंगल भाग हा पिंजून काढला होता. मात्र या बेपत्ता नौदल जवानाचा अद्याप शोध लागलेला नव्हता. दिनांक 7 सप्टेंबर रोजी सकाळी 5 वाजण्याच्या सुमारास आपल्या घरातून कोणालाही न सांगता निघून गेलेला सुरेश सिंग चव्हाण अखेर ज्या ठिकाणी फोनचे लोकेशन होते ते कर्जत तालुक्यातील नेरळ पोलीस ठाण्याच्या हद्दीतील भिवपुरी रेल्वे स्थानकाच्या परिसरातील पाली भुतवली धरण परिसरातील जंगल भागामध्ये असल्याचे समजत होते. याच ठिकाणी आज दिनांक 15 रोजी नेरळ पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस अधिकारी शिवाजी ढवळे यांच्या मार्गदर्शनाखाली या परिसरात सुरू असलेल्या शोध मोहिमेस अखेर यश आले आहे. सुरजसिंग चव्हाण याचा मृतदेह याच परिसरात सापडला असून या मोहिमेत वैभव नाईक यांच्या सह्याद्री मित्र माथेरान रेस्क्यू टीम MMRCC धरण परिसर, जंगल, डोंगर भागात या पथकाद्वारे दररोज पिंजून काढला जात होता. अखेर 9 दिवसानंतर सुरजसिंग यांचा मृतदेह याच पाली भुतवली डॅममधील पाणलोट भागातील डोंगरावर आढळून आल्याने अखेर सुरजसिंग चव्हाण यांचा बेपत्ता होण्यामागचे सस्पेन्स संपले आहे. सुरजसिंग यांचा मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला असून या घटनेचा अधिक तपास नेरळ पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस अधिकारी शिवाजी ढवळे व त्यांची टीम करीत आहे. या शोध मोहिमेमध्ये सह्याद्री मित्र आपत्कालीन सामाजिक संस्था माथेरानचे अध्यक्ष वैभव नाईक, संदीप कोळी, सुनील कोळी, सुनील ढोले, धीरज वालेंद्र, चेतन कळंबे, महेश काळे, किशोर कांबळे तसेच नौदलाचे जवान व नेरळ पोलीस उपस्थित होते.
7 सप्टेंबर 2025 रोजी नेव्हल डॉकयार्ड येथून एक तरुण माथेरानसाठी फिरायला आला असता त्याचे शेवटचे लोकेशन हे पाली भुतुली डॅम इथले दाखवले असून त्याचवेळी नेरळ पोलीस स्टेशन येथून सह्याद्री मित्र आपत्कालीन सामाजिक संस्थेला पाचारण करण्यात आले की हा बेपत्ता तरुण आपल्याला शोधून काढायचा आहे. त्यावेळेला नेव्हल डॉकयार्ड यांची टीम आणि नेरळ पोलीस स्टेशन यांची टीम, या तिन्ही टीमनी चांगले कोलॅबरेट करून 9 दिवस अथक प्रयत्नांनी त्या त्या व्यक्तीला शोधण्याचा प्रयत्न केला. पण आज 15/9/2025 सप्टेंबर या दिवशी या तरुणाचा मृतदेह आपल्याला भुतुली डॅमजवळ येथे भेटला असून त्यास व्यवस्थितरित्या रेस्क्यू केले गेले आहे. धन्यवाद.
Matheran कट्टासाठी दिनेश सुतार, माथेरान.